मंडळी, मागच्या काही दिवसांपासून भाजप नेत्या आणि महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री pankaja munde यांना अश्लील फोन कॉल्स आणि काही अश्लील मेसेजेस येत होते. अनेकदा त्या त्याबद्दल बोलल्या सुद्धा आहेत. मात्र आता ते सगळे अश्लील फोन कॉल्स आणि मेसेजेस करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. अमोल काळे असं या आरोपीचं नाव आहे. तो अनेक दिवसांपासून पंकजा मुंडेंना वारंवार कॉल्स आणि मेसेजेस करून त्रास देत होता आणि याबद्दल पोलिसात तक्रार दिल्यानंतर महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांच्या पथकाने त्याला पुण्यातून अटक केली आहे. विशेष म्हणजे अमोल काळे हा मूळचा बीडच्या परळीचा आहे आणि त्यामुळे बीडच्या गुन्हेगारी विश्वाशी त्याचा काही संबंध आहे का? अमोल काळेच्या खांद्यावरती बंदूक ठेवत पडद्यामागून कोण गेम साधताय? अमोल काळेने पंकजा मुंडेंशी पंगा का घेतला? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pankaja munde यांना अश्लील मेसेजेस आणि फोन कॉल्स करणारा हा अमोल काळे आहे तरी कोण? सगळं काही सविस्तर पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. व्हिडिओच्या सुरुवातीला नेमकं प्रकरण काय आहे ते आधी थोडक्यात समजावून घेऊयात. तर pankaja munde यांना त्रास देणारा अमोल काळे हा एक विद्यार्थी आहे. साधारण 25 वर्ष वय असलेला हाच अमोल काळे गेल्या अनेक दिवसांपासून pankaja munde यांना अश्लील मेसेजेस आणि कॉल्स करून त्रास देत होता. या प्रकरणी pankaja munde यांच्या कार्यालयाकडून जवळच्या सायबर पोलीस स्थानकात संपर्क करून या आरोपी विरुद्ध तक्रार दाखल केलेली होती. नोडल सायबर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार निखिल भामरे यांनी ही तक्रार दाखल केलेली होती. भामरे हे मुंबईतील नरिमन पॉइंट येथील महाराष्ट्र भाजप कार्यालयात सोशल मीडिया समन्वयक म्हणून काम करतात. पुढे पोलिसांनी भामरेंच्या तक्रारीनुसार बीएनएसच्या कलम 78 आणि 79 तसेच IT कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास सध्या सुरू आहे. या तपासामध्ये पोलिसांनी आरोपी काळे ज्या मोबाईल नंबरचा वापर करून कॉल करत होता तो ट्रेस करत संशयिताचं ठिकाण अर्थात लोकेशन शोधून काढलं आणि यावेळी ते लोकेशन पुण्यातील असल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर सायबर पोलिसांनी पुण्यातील भोसरी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने अमोल काळे या आरोपीला ताब्यात घेतलं आणि त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. सुरुवातीला अमोल काळे यानं केलेला गुन्हा तो कबूल करायला तयार नव्हता. मात्र त्याला पोलिसी खाक्या दाखवताच आरोपी अमोल काळे यानं आपणच pankaja munde यांना कॉल केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्यानंतर अमोल काळेला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपी अमोल काळे हा विद्यार्थी आहे. त्याने अश्लील भाषा का वापरली तसेच छळ करण्याच्या वर्तनामागचा त्याचा हेतू नेमका काय होता याचा तपास सध्या करण्यात येत आहे असं नोडल सायबर पोलिसांच्या एका अधिकाऱ्यानं सांगितलंय. त्याला पुणे शहरातील भोसरी इथं जरी अटक करण्यात आलेली असली तरी सुद्धा तो मूळचा beed जिल्ह्यातीलच परळीतला असल्याची माहिती आता पोलिसांच्या तपासातून समोर आलेली आहे. परंतु सध्या तो पुण्याच्या भोसरी इथे शिक्षण घेत होता. मात्र हे शिक्षण घेत असताना त्यानं केलेल्या फोन कॉल्समधून pankaja munde यांना मानसिक त्रास सहन करावा लागलाय आणि त्यामुळे पोलीस या प्रकरणाचा आता सखोल तपास करत आहेत. पोलीस सूत्रांनुसार अमोल काळे याच्या त्या कृत्यामागचा हेतू हा त्याच्या वैयक्तिक रागातून प्रेरित होता का की इतर कोणत्या कारणामुळे हे अजून तरी स्पष्ट झालेलं नाहीये.
मंडळी, याआधी सुद्धा गेल्या अनेक महिन्यांपासून Beed सततच्या गुन्हेगारी घटनांमुळे प्रचंड चर्चेत आलेला आहे. या सगळ्या घटनांमुळे बीडला बिहारची उपमा दिली जाते. या सगळ्याची सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली त्यानंतर. देशमुखांच्या हत्येनंतर बीडच्या गुन्हेगारीवरती प्रकाश पडला. बीडमध्ये कशा पद्धतीने दहशत माजवली जात आहे, राजकीय नेत्यांकडून गुंडांना कसं पोचलं जात आहे हे सारं अगदी नव्यानं समोर आलं. त्याचं उदाहरण म्हणजे माजी मंत्री धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आणि देशमुखांना मारणाऱ्या टोळीचा म्होरक्या वाल्मिक कराड, त्यानंतर सुरेश धसांचा कार्यकर्ता खोक्या भोसले. देशमुख हत्या प्रकरणात तर धनंजय मुंडेंना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. हा राजीनामा देण्याची त्यांची इच्छा तर नव्हती असं त्यांच्या कृतीतूनच दिसत होतं. पण मुख्यमंत्री आणि अजित पवारांचा आदेश आल्यानंतर तब्येतीचं कारण देत त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता. आजही dhananjay munde हे मान्य करत नाहीत की त्यांनी देशमुख हत्या प्रकरणात नैतिकतेच्या आधारावरती आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता. राजीनामा प्रकरणानंतर dhananjay munde मात्र कुठेच दिसले नाही. मध्यंतरी बीडमध्ये बीडचे पालकमंत्री अजित पवार यांचा दौरा होता, त्यावेळी सुद्धा dhananjay munde त्या दौऱ्यात कुठेही दिसले नाही. असो, आता धनंजय मुंडेंनंतर कदाचित त्यांच्या विरोधकांनी त्यांचा मोर्चा pankaja munde यांच्याकडे वळवला असावा असं वाटतंय. कारण ज्या पद्धतीने अमोल काळे हा गेल्या अनेक दिवसांपासून पंकजा मुंडेंना अश्लील फोन कॉल्स आणि अश्लील मेसेजेस करून त्रास देत होता, त्यावरून तरी अमोल काळेच्या मागे आता आणखी कोणी आका आहे का असा प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. याआधी Beed गुन्हेगारीच्या प्रकरणामुळे चर्चेत आलेलं होतं, मात्र आता पंकजा मुंडेंना बीडच्याच व्यक्तीकडून येणाऱ्या सततच्या फोन्स आणि अश्लील मेसेजेसमुळे Beed पुन्हा एकदा चर्चेत आलंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, यामागे खरंच काहीतरी काळबेरं असेल का? अमोल काळेचाही कोणीतरी आका असू शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.